महाराष्ट्र सरकारच्या नूतन मंत्र्यांचा रविवारी शपथविधी पार पडला. त्यानंतर कोणत्या मंत्र्याला कोणतं खातं मिळणार याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. भाजपा, Shiv Sena आणि राष्ट्रवादीकडून आपापल्या मंत्र्यांना खातेवाटप करण्यासंदर्भात नियोजन सुरू करण्यात आलं आहे. दरम्यान उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांनी मंत्रिमंडळात फेरबदल करण्याचं धोरण स्वीकारलं आहे. शहरी विकास विभाग, गृहनिर्माण आणि उद्योग विभागासह महत्त्वाची खाती ते स्वतःकडे कायम ठेवणार असल्याचं समजतंय. तसंच यापूर्वी उद्योग विभाग सांभाळणाऱ्या मंत्री Uday Samant यांना आता सार्वजनिक आरोग्य विभाग देण्यात येणार असल्याची शक्यता वर्तवली जात आहे. राजकीय वर्तुळातील सूत्रांच्या मते सामंत यांनी भाजपा नेते Girish Mahajan यांच्याशी शिंदे यांना न कळवता थेट चर्चा करून महत्त्वाची खाती मिळण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे शिंदे आणि सामंत या दोघांमध्ये तणाव निर्माण झाल्याचं सांगितलं जातंय. सूत्रांच्या माहितीनुसार सामंत यांनी Girish Mahajan यांची महत्त्वाच्या खात्यांसाठी तीनदा भेट घेतली. या भेटीबाबत शिंदे यांना काहीही माहिती नव्हती. या भेटीची माहिती शिंदे यांना मिळाल्याने त्या दोघांमध्ये तणाव निर्माण झाल्याची चर्चा आहे. त्यामुळे शिंदे यांनी खातेबदल करून सामंत यांच्यावर नाराजी व्यक्त केल्याचं सांगितलं जात आहे. दुसरीकडे भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्याकडे ऊर्जा विभागाचे मंत्रिपद दिले जाण्याची शक्यता आहे. बावनकुळे यांनी 2014 ते 2019 या कालावधीदरम्यान देवेंद्र फडणवीस सरकारच्या काळात ऊर्जा मंत्री म्हणून काम पाहिलं होतं. राज्यात सुरू असलेल्या ऊर्जा समस्यांवर उपाय शोधण्यासाठी तसेच वीज वितरण सुधारणा आणि पायाभूत सुविधांच्या विकासासाठी बावनकुळे यांच्या अनुभवाचा उपयोग करून घेतला जाण्याची शक्यता आहे. त्यांच्या आधीच्या कार्यकाळात ऊर्जा पुरवठा सुधारण्याच्या आणि कार्यक्षमता वाढवण्याच्या अनेक योजना राबवल्या गेल्या होत्या. भाजपच्या महत्त्वाच्या खात्यांवर अनुभवी नेतृत्व आणण्याच्या धोरणाचा हा एक भाग असू शकतो, असं जाणकारांचं मत आहे. या संदर्भात तुम्हाला काय वाटतंय ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि बघत रहा Civic Mirror.